मग आता येशू ख्रिस्ताने अंजिराच्या झाडाबद्दल काय गोष्टी सांगितल्या आपण ते वाचूया. अंजिराच्या झाडाचा दाखला घ्या, त्याची डहाळी कोमल असता तिला पाने फुटू लागली म्हणजे उन्हाळा जवळ आला असे तुम्ही समजता. तसेच तुम्ही या सर्व गोष्टी पाहाल तेव्हा तो जवळ दाराशीच आहे असे समजा. मी तुम्हाला खचित सांगतो, हे सर्व पूर्ण होऊसपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आता इथं येशू ख्रिस्ताने अंजिरीच्या झाडाचा दाखला दिलेला आहे. आता अंजिरीच्या झाडाचा दाखला का दिलेला आहे? कारण पवित्र शास्त्रामध्ये अंजिरीचं झाड हे इस्रायल राष्ट्र दर्शविते. आता जेव्हा झाडाची पूर्ण बांधणी होते, जेव्हा त्याला नवीन नवीन पानं येऊ लागतात, छोटे छोटे पानं येऊ लागतात, तर आपल्याला माहिती आहे, आपण लगेच समजतं हा आता उन्हाळा आलेला आहे. तर जेव्हा इस्रायल राष्ट्राची पूर्ण बांधणी होईल, इस्रायल राष्ट्र पहिल्यापासूनच होतं, पण 14 मे 1948 मध्ये इस्रायल राष्ट्राचं रिबर्थ झालं, पूर्णनिर्माण झालं. म्हणजे हे मोठं चिन्ह आपल्याला दिलेलं आहे. हे मोठं चिन्ह यहुदी लोकांना दिलेलं आहे की आता येशू ख्रिस्ताचं आगमन आता जवळ येऊन ठेपलेलं आहे. आणि इथे येशू ख्रिस्त काय म्हटलं आहे की ज्या पिढीने इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण बघितलं तीच पिढी जी आहे क्लेशाच्या काळातून जाणार आहेत, या सर्व गोष्टी बघणार आहेत. प्रियानो, ज्या पिढीने इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण बघितलेलं आहे ती पिढी आता जिवंत आहे. आणि बायबल अनुसार एक पिढी जी असते ती 70 किंवा 80 वर्ष, ती पिढी आता जिवंत आहेत. आणि हीच पिढी जी आहे त्या या सर्व गोष्टीतून जाणार आहेत आणि ते येशू ख्रिस्ताला ते बघणार आहेत. याबद्दल येशू ख्रिस्त म्हणतोय. आणि ही पिढी जी असेल ही शेवटची पिढी असेल आणि ह्या पिढीमध्येच येशू ख्रिस्ताचं येरुशलेममध्ये आगमन होणार आहे. आणि ती पिढी अजून जिवंत आहे, पण लवकरच ती पिढी पण आता समाप्त होणार आहेत. म्हणून येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन जे आहे ते लवकरच होणार आहे. त्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे रॅप्चर होईल, नंतर 7 वर्षाचा हा क्लेशाचा काळ असेल आणि त्याच्यानंतर त्याच्या शेवटी येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होणार आहे. तर जी पिढी आता जिवंत आहे, ज्या पिढीने ह्या सर्व गोष्टी पाहिल्या, इस्रायल राष्ट्राचं पूर्ण निर्माण पाहिलं, ही अशी अशक्य गोष्ट होती, पण त्यांनी ते पाहिलं, इस्रायल राष्ट्र झालं 14 मे 1948 मध्ये.
आणि हीच पिढी या क्लेशाच्या काळातून जातील आणि ते येशू ख्रिस्ताला बघतील. क्लेशाच्या काळातून ते पश्चाताप करतील, कारण यहुदी लोकांनी आतापर्यंत येशू ख्रिस्ताचा स्वीकार नाही केलेला आहे. पण जेव्हा ते या घटनातून जातील तेव्हा ते पश्चाताप करतील आणि तेव्हा ते येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारतील, येशू ख्रिस्ताला मसीहा म्हणून स्वीकारतील, राजा म्हणून स्वीकारतील आणि जे स्वीकारतील ते येशू ख्रिस्ताच्या बरोबर राहतील. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.